मी शेख मी मराठी चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पाहूया आजच्या काही ठळक एक शॉप आहे बीजीएस ज्वेलर्स नावाचा एक शॉप आहे त्या शॉपच्या ठिकाणी साधारणतः बारा बार, ते बारा सव्वा बाराच्या दरम्यान काही इसम त्या ठिकाणी चार ते पाच इसमांनी एंट्री केली त्या दुकानामध्ये आणि त्या ठिकाणी सोनं घेण्याच्या बहाण्याने आतमध्ये असणारे जे काही कामगार आहेत आणि त्या शॉपचे जे काही मॅनेजर आहेत त्यांना बंदुकीचा धाग दाखवून आणि त्याचबरोबर त्यांना स्प्रे तोंडावर मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडनं जवळपास तीनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी करून ते पळून गेलेले होते त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सराणे यांनी क्राईम ब्रांचला पूर्णपणे याबाबतचे तपास करण्याबाबतचा आम्हाला पूर्णपणे आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने आम्ही जवळपास क्राईम ब्रांच चे पाच युनिट या ठिकाणी काम करत होते युनिट चार पाच सहा एडीएस व टू एक्सन एक दोन आणि याची आपण जवळपास दहा पथके तयार केली होती त्या पथकांनी आपण काल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आपण या आरोपी त्यांचा शोध घेतला आणि हे जे काही आरोपीत आहेत त्याच्यातले आपण नगर भिंगार या ठिकाणावर त्याचबरोबर चाकण या ठिकाणावर आपण हे जवळपास सात आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत त्याच्यामध्ये एक जीएनायल आरोपी आहे आणि जवळपास त्या आरोपी त्यांच्याकडनं आपण सहाशे एक ग्रॅम सोने त्याचबरोबर दोन दुचाकी एक चाकी सहा मोबाईल असा जवळपास अठ्ठेचाळीस लाख तीस हजारांचा अवज आपण जप्त केलेला आहे या गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहता या गुन्ह्याचे जे काही आरोपी आहेत ते, त्यांचं पूर्व रेकॉर्ड वेळेस सिंहगड पोलीसचे चारशे साठ ऑफिक दोन हजार बावीस आयपीएस तीनशे दोन दोन आरोपींच्यावरती या पोलीचा गुन्हा दाखल होता त्याचबरोबर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जवळपास पंधरा दिवसापूर्वी या आरोपितांनी एकत्र येऊन हा कट तयार केला होता आणि हे ज्वेलर्स रेकी केली होती आणि या ज्वेलर्स वरती त्यांनी ज्वेलर्स त्याचा प्लॅन तयार करून त्याच्यामधून जे काही पैसे देतील ते समांतर विभागणी करून वाटप करण्यास त्यांनी ठरवलं होतं त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे त्याचबरोबर गुन्हे शाखेने हे जवळपास सात आरोपी अटक केलेले आहेत इतर आरोपींचा शोध चालू आहे एका ज्वेलर मध्ये वानवडीचे जे बीजीएस ज्वेलर्स आहेत त्या ज्वेलर्स यांनी पंधरा दिवसापूर्वीपासून रेकी करत होते दोन वेळा अटेम्प्ट केला होता तु दोन वेळा फेल गेला आणि कालचा अट त्यांचा सक्सेस झालेला आरोपींनी ज्यावेळेस गुन्हा केला गुन्हा केल्यानंतर वानवडी वानवडी मार्गे ते पौड फाटा पौड फाट्यावर न ते काही आरोपी हे चाकणला गेले काही आरोपी हे नगरला गेले तीनशे सुरुवातीला जे ज्याप्रमाणे जे फायर दिली गेलेली आहे जे काही मॅनेजर होते दुकानामध्ये इतीन चा ले ले। की ले ले। तीन शेरी आमचा मुद्देमाल गेलेला आहे आणि नंतर जे काय त्यांचा रेकॉर्ड पाहून जे काय असेल ते एफ आय आर मध्ये एजिटिस दिलेले आहे त्यामुळे जो आरोपींच्याकडे मुद्देमाल आम्हाला सीज करताना सापडला तो एज आम्ही सीज केलेला आहे त्याच्यामध्ये वेपन साठी दुसऱ्या आरोपी असल्याच्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झालेले त्यांच्यासाठी टीम जरा बाहेर आहे नाव निष्क सांगता येत पंधरा दिवसापूर्वी एकत्र आलेले एक याच्यामधले दोन आरोपी हे पहिले सिंहगड पोलिस यांचा एक चार्ज साठ आपली दोन हजार बावीस गुण आहे त्याच्यामध्ये जेलमध्ये होते आणि ते एकत्र आले त्यानंतर जो तिसरा आरोपी याच्यातला मयूर पटेल त्या मयूर पटेलनी पूर्णपणे त्या वानवडी पुरुषांच्या हद्दीमध्ये तो राहिला आहे त्यांनी ते रेकी केली आणि त्याच्या माध्यमातून सगळा पूर्णपणे कट रचले गेलेला आहे याच्यामध्ये दोन आरोपी आहेत नासिर शेख आणि मयूर पटेल आणि सनी गाडे याच्यातले कोथरूच्या हद्दीमधले आहेत केळेवाडी जे राहणारे आरोपी दोन आरोपी हे याच्यातले वानोडी मधले दोन आरोपी बाकीच्या तीन आरोपींचा ऍड्रेस सध्या आपण त्याचा शोध घेतो त्यामुळे आपण ते डिस्क्लोज नाही करत तर त्यांनी आता तो प्लॅन पुढचा विकण्याचा आता तपास चालू आहे आपला आपण आता अरेस्ट केलेला आहे पंधरा दिवसापासून त्यांचा प्लॅन चालू होता आरोपी त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिशियन आहे एक रिअल इस्टेटचं काम करतो आणि बाकीचे बाकी <coughs> <खाई काम करते। coughs> जे आरोपी आहेत त्याच्यातला एक जीवनायला आहे आणि बाकीचे जे सहा आरोपी आहेत ते सहा आरोपी काही काम करत नाहीत गुन्ह्यामध्ये जे वाहन वापरले होते जे आपल्याला फुटेज मिळते तुम्हाला सगळ्यांना दिसतात रेड कलर ची गाडी आणि ब्लॅक कलर ची ऍक्टिवा गाडी त्या गाडी दोन्ही जप्त केलेल्या आहेत याच्यातला जो मयूर पटेल नावाचा आरोपी त्यांनी जी फोर व्हीलर वापरली ज्यावेळेस गुन्हा घडत होता आणि नासीर शेख हे त्या एरियामध्येच स्वतः हजर होते त्यांनी ती गाडी वापरली ती गाडी पण आपण जप्त केलेली गुन्ह्यामध्ये यानंतर इथेच थांबूया ताज्या घडामोडीसाठी पाहत मी मराठी बातमी महाराष्ट्राची